काळ रात्री आली तरी पडलं सर का गोंदी पाणी तर हे पीक पाण्यात शेत आपलंच का साहेब त्या शेतात आता पीक राहिल नाही त्या पिकाची मशान तुम्ही झाल्या <laughs> <laughs> साहेब तुम्हाला मी फुटेल घेतो हा घ्या घ्या ओ शेतकऱ्याचा कांदाचा आणि टायमोटोचा तर शंभर रुपये गेला की गल्ली पासून दिल्ली पाच रुपये ती आम्ही कसं घेऊ कसं खाऊ आज हे पीक पाण्यात आहे ना

pra